जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आता बघा असं होत आहे की विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची, मेहनत करण्याची, नोकरीवर जर लागायचं आहे तर मेहनत करण्याची गरज नाही, कारण उद्या 2 तारीख रविवार एक आयोजकांनी माता सरस्वती हवनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे रामनगर नागपूर येथे. त्यांचा असा दावा आहे की या हवन कार्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपले हॉल तिकीट येऊन रजिस्ट्रेशन करून बसावं. हवन केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारची मेहनत न करता, अभ्यास न करता तो चांगल्या मार्काने उत्तीर्ण होईल. ही गोष्ट लक्षात घेता याला चॅलेंज म्हणून डॉक्टर आनंद ढोबळे यांनी सुद्धा एका विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन या हवनाकरता केलेलं आहे. त्यांनी 600 रुपये चेकच्या स्वरूपामध्ये आयोजकांना दिलं आणि यांना सांगितलं की आमचा विद्यार्थी हा ढ आहे, मराठी माध्यमाचा आहे, तो LLBची एक्झाम देत आहे, बरेचदा फेलसुद्धा झालेला आहे. तरीसुद्धा आयोजकांनी म्हटलेलं आहे की तुम्ही काळजी करू नका, हे हवन कार्य झाल्यानंतर तुमचा विद्यार्थी हा नक्कीच चांगल्या मार्काने पास होईल. तर ढोबळे यांनी चॅलेंज करीत त्यांना सांगितले आहे की हवन कार्य झाल्यानंतर सुद्धा माझा विद्यार्थी जर नापास झाला तर अंधश्रद्धेच्या जाळ्यामध्ये आम्हाला फसवणूक झाली आहे, म्हणून आयोजकांवरती ते कायदेशीर कारवाई करणार आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून काय आहे सविस्तर माहिती.
त्यांना पहिले फोन केला. त्याचे पॉम्पलेटमध्ये तिघं प्रमुख आहे. वन ऑफ the important प्रमुख आनंद जोशी आहे पॉम्पलेटमध्ये. तुम्ही त्यांना फोन केला की माझ्या मामे भावाचा मुलगा LLB 12वी नंतर करतो आहे आणि तिसऱ्या सेमिस्टरला आहे, म्हणजे 6-6 महिन्याची सेमिस्टर राहत. तो म्हटलं तो गावखेड्यातला आहे, मराठी मीडियमचा गावाला आहे आणि नापास होतो नेहमी. तर ती माझ्या परीक्षेत कॉलेजचीच परीक्षा राहते ना, तर ती जशी त्याच्यातही नापास होतो, तो होऊन जाईल म्हणे. मग मी त्याला घेऊन गेलो. त्याचं नाव आहे भावे, अमरावती जिल्ह्यातला आहे तो. मग तो माझ्याकडे कामही करतो, नोकरी करतो आणि शिकतोय ऑनलाईन, काय म्हणतात त्याला, कॉलेज न जाता. मी घेऊन गेलो, ते सर्व डॉक्युमेंट दिले, 600 दिला, चेक दिला मी मुद्दा, आणि म्हणे ठीक आहे, ऑनलाईन जमा झालं की ठीक, 2 तारखेला 8 वाजता या आणि 12 पर्यंत जनते आहे, नक्की हमखास पास होईल का म्हटलं. मग मी आणखी लोकांना आणि वगैरे वगैरे, तर हो म्हणाले. रिसिप्ट आहे, पेटींगही केलेलं आहे त्याच्याकडे माझ्या त्या तो जो LLB करतोय 12वी नंतरचा. आणि मी 3 किंवा 4 तारखेला म्हणेन की 2 तारखेला पेपर म्हटलं शेवटचा कॉलेजमधला आणि तपासणार, तर मी 3 किंवा 4 तारखेला तक्रार करणार आहे, तुम्हाला सांगतो लिखित. याआधी अनेक बाबांच्या विरुद्ध मी तक्रारी केल्या. माझ्या 12 राष्ट्रहितार्थ कार्य NGO पैकी one of them is Vidarbha अंधश्रद्धा निर्मूलन मिशन. तर मी त्याचा संस्थापक या नात्याने त्याला घेऊन गेलो माझ्या तिथल्या मॅनेजर भावेश नाव आहे. एव्हरीथिंग is माझ्याकडे आहे. कायद्याच्या चाकोरीत बसणारं किंवा 51A प्रमाणे संविधानात कशी मोडतोड होते आणि आपण तिथे हे असलं पाहिजे, कोणीतरी विक्टीम असलं पाहिजे ना. तो माझा स्वामी भावाचा मुलगा विक्टीम आहे. धन्यवाद.
तुम्ही त्यांना म्हणताय का असं?
हो, केलेलं.
जर तो पास झाला नाही तर त्याच्यावर कंप्लेंट
तो पास झाला नाही, हमखास होईल म्हणे, हमखास. मी म्हटलं मराठी मीडियम वाचून LLB घेतलं 12वी नंतर, गावखेड्यातला इंग्रजी बोलतात तरी होईल म्हणे पास. पास काय, चांगल्या मार्काने, चांगलं सुयश, चांगलं सुयश मिळेल, गॅरंटी.
सक्षम भारत टीव्हीचे व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत TV SBTVला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. जर आपल्याकडे काही बातमी असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.